नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, ई पीक पाहणीची महत्त्वाची अपडेट आहे. आज आपण ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची, शेवटची तारीख काय असणार आहे, ई पीक पाहणी कुठे आणि कशी करायची, त्यासाठी काय आवश्यक लागणार आहे, ही सर्व माहिती अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया ई पीक पाहणी संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, ई पीक पाहणीचे मोबाईल ॲप अपडेट झालेलं आहे. खरीप पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. ई पीक पाहणीसाठी डी सी एस मोबाईल ॲपच्या सहाय्याने सर्व शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे सातबारा उतार्यावर शेतात लागवड केलेल्या खरीप पिकांची नोंदणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, एक ऑगस्ट म्हणजेच आज रोजीपासून या ई पीक पाहणीला सुरुवात झालेली आहे. महसूल विभागाचा ई पीक पाहणी प्रकल्प दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसपासून संपूर्ण राज्यात राबवण्यात येत आहे. केंद्र शासनाच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून रब्बी हंगाम दोन हजार चोवीसपासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीद्वारे संपूर्ण राज्यात लागू करण्यात आलेली आहे. सध्या खरीप हंगामातील पीक पाहणीची कार्यवाही सुरू आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपचे व्हर्जिन चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो अद्ययावत स्वरूपात गुगल प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ॲप अपडेट करून घ्यायचे आहे. मित्रांनो, ॲपमध्ये अपडेटेशन झालेले आहे. झिरो चार पॉईंट झिरो पॉईंट झिरो अशा पद्धतीचा ॲप आहे. हे डी सी एस ॲप आपण प्ले स्टोअरवर जाऊन अपडेट करून घ्यायचं आहे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सुरू राहणार आहे. मित्रांनो, सध्या खरीप हंगामातील जी पीक पाहणी आहे ती पीक पाहणी एक ऑगस्टपासून म्हणजेच आजपासून चौदा सप्टेंबरपर्यंत सुरू असणार आहे. तेव्हा सर्व शेतकरी बांधवांनी या कालावधीमध्ये आपल्या पिकाची पाहणी करून घ्यायची आहे. तर सहाय्यक स्तरावरील पीक पाहणी पंधरा सप्टेंबर ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. तथापि शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून न राहता शक्य तितकी पीक पाहणी स्वतःच पूर्ण करायची आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण सहाय्यकावर अवलंबून राहायचं नाही आहे. आपण कशा पद्धतीने पीक पाहणी करायची या संदर्भात सुद्धा व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहोत. तेव्हा आपण हे ॲप अपडेट करून घ्यायचं आहे आणि स्वतःच आपल्या पिकाची पाहणी करून घ्यायची आहे. पीक पाहणी दरम्यान काही अडचण आल्यास आपल्या गावासाठी नेमणूक करण्यात आलेले पीक पाहणी सहाय्यक पहिल्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी उपलब्ध असणार आहेत. तरी सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की त्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीसची पाहणी शासनाने दिलेल्या विहित मुदतीत पूर्ण करायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांनी ही ई पीक पाहणी स्वतः आपल्या मोबाईलवर करून घ्यायची आहे.
तेव्हा आपल्याला या योजनेचा लाभ मिळू शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या ई पीक पाहणी कशा पद्धतीने कोठे आणि कोणत्या ॲपद्वारे करायची हे जाणून घेतले. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अशाच महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट माहितीसाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद.